अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी मराठीमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्षाच्या पंधरा दिवसात काही चुका ज्या आहेत ना त्या चुकूनही करायच्या नाही, तर त्या चुका काय आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जसं गणपती बाप्पा दहा दिवस आपल्या घरामध्ये असतात, नवरात्र नऊ दिवसांची असते, तसंच बघा पितृपक्ष पंधरवाडा जो आहे तर तो हा पंधरा दिवसांचा पंधरवडा असतो. म्हणून पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. आणि बघा, पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावरती होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकटे यांना सामोरे जावे लागते. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ द्यायच्या नाही आहेत, सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पंधरवड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं गेलं आहे, त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची असते, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात. पितृपक्षाच्या या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचे स्मरण करायचे असते. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी, श्राद्ध तिथी, श्राद्ध तिथीला अमुक ती एका तिथीला श्राद्ध केले जातात. पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस विशेष असे मानले जातात, म्हणून याला पितृपक्ष असे म्हटले जाते. तर बघा, पितृपक्षामध्ये पितृ हे या पृथ्वी तलावरती कावळ्यांच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये बघा आपल्याला काही नियमांचे पालन करायचं आहे. काही चूक होणार नाही ना याची काळजी घे तुम्हाला घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करत आहात, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं सोडलं, पितरांची पूजापाठ करणं विसरत असाल तर त्या तुमच्या जे काही देवपूजा केली त्या देवपूजेला तुमच्या काहीही अर्थ राहत नाही. आपण पितरांची सेवा खरंच क करायला पाहिजे. दर अमावस्याला, पौर्णिमेला आपल्याला पितरांची सेवा करायलाच पाहिजे. बघा, पितरांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो. ठराविक ठिकाणी पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावत असतो. अमुक एका तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पितर त्यांच्यामुळे बघा आहेत म्हणून आपण आज आहोत. ते नसते तर आज आपणही नसतो. म्हणूनच आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं, त्यांना त्यांची आठवण आपल्याला करायची असते. तुम्ही बघा आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे आम्हाला खूप खूप उपकार आहेत, म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. आणि त्यांचे उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या असतात. आणि बघा, असं जर आपण केलं तरच ते आपल्यावरती आहे ना खुश होतात, आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि मग आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाहीत. आता बघा, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, चंचल असतील, अजिबात ऐकत नाहीत, हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील, तुमचं अजिबातच ऐकत नसतील. घरामध्ये बघा कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होतच असतात, तर त्याच्यामागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं. आपल्याला सगळ्या सर्वसामान्य माणसांना बघा इच्छा असते की आपले पूर्वज जे आहेत, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर बघा, जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषांचे सुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी भागीदार झालेलो असतो, म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष असे म्हणतात. आपल्याला काय वाटतं की बघा आपण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील तर ते झाले असेल, पण बघा आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात, पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बघा, पितृपक्ष पंधरवडा, पितृपक्ष जे आहे तर बघा दिनांक अठरा सप्टेंबरपासून सुरू होतोय आणि दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर या पंधरा दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची आहे जेणेकरून पितृ आपल्यावरती प्रसन्न होतील. तर सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे बघा या काळामध्ये ना खरेदी करणं, कोणतेही खरेदी करणं हिताचं मानलं जात नाही. तर बघा दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं. तर बघा पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षप्राप्तीसाठी तुम्ही या पंधरवड्यामध्ये आहे ना तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुकी जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे. बघा गाईला आपण गोट्यात जाऊन खाऊ घालू शकतो. तर बघा कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसत असतात. त्यानंतर तुम्ही बघा मुंग्यांसाठी तुम्ही कुठेही एका कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, ज्या ठिकाणी मुंग्या निघतात त्या ठिकाणी तुम्ही साखर ठेवा, पीठ ठेवा, जे काही पाणी असेल तर ते ठेवा. तुम्ही काही तुम्हाला दिसतील दारात आले असतील कोणी तर त्यांना तुम्हाला अजिबात हुसकावून लावायचे नाही. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल ते तुम्हाला खायला द्यायचे आहे. त्यानंतर पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दानधर्म करायचा आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही करू शकता, पण गरजूंना तुम्ही दान नक्की करा. दानामुळे आपले पितृ खूप प्रसन्न होत असतात. पितरांचं स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे. तसंच बघा या काळामध्ये तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचं नाही. म्हणजे बघा लग्न झाल्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणीचा कार्यक्रम असेल, वास्तुशांती असेल, जे आपण कोणतेही शुभ कार्य म्हणत असतो ते या काळामध्ये करायचे नाही. ते म्हणजे बघा ते करणं अशुभ मानलं जातं. मग तुम्ही काय करू शकता तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, फ्लॅट, नवीन कार वगैरे या सर्व गोष्टी खरेदी करू शकतात. कारण हे जे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या प्रगतीवरती प्रसन्न होतात. तर त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण बघा नवीन कपडे किंवा बघा आपल्या ऐशोआरामाच्या ज्या काही वस्तू असतात ते या काळामध्ये आपल्याला खरेदी करायचे नाही आहेत. आणि बघा, नवीन कपडे असतात घेणं म्हणा हे अशुभ शुभ मानलं जातं किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं की बघा लग्न वगैरे या अशा शुभ गोष्टी आपल्याला या काळामध्ये करायच्या नाही आहेत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्ला जात नाही, पण हा नियम काही लोक पाळतात, काही लोक पाळत नाहीत. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर करायचाच नाही. मांसाहार हा पितृपक्षामध्ये केला तर खूप त्याचे दोष आपल्याला लागत असतात, वडीलधाऱ्या लोकांचा तो अपमान होत असतो. म्हणून या काळामध्ये आपल्याला जे मांसाहार वगैरे आहे तर ते आपल्याला पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. बघा, तुम्हाला मी सांगितलं की शुभ कार्य वगैरे पण करायचं नाहीये. यासोबतच तीन गोष्टी मी तुम्हाला सांगते. तर बघा, त्यांची खरेदी या काळामध्ये तुम्हाला करायची नाही, या अतिशय महत्त्वाच्या वस्तू आहेत. आणि बघा, या बऱ्याचशा म गोष्टी महिलांकडून घेतल्या जातात. या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहरीचं तेल. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानलं जातं आणि ते तिखट असतं, म्हणून पितृपक्षाच्या काळामध्ये शनीचा अशुभ प्रभाव पडत असतो. म्हणून या काळामध्ये मोहरीचं तेल हे खरेदी करू नये. तुम्ही जर समजा आधी खरेदी करून ठेवा किंवा नंतर केलं तरी चालेल. त्यानंतर बघा, झाडू हे सुद्धा माता लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि पितृपक्षामध्ये झाडू खरेदी केल्यामुळे धनाची हानी होते, आर्थिक नुकसान होतं, पैसे अडकतात, पैशांची नासधूस होते, विनाकारण पैसे खर्च होतात. हा काळ झाडू खरेदी करण्यासाठी अशुभ मानला जातो. यानंतर मीठ. बघा, मीठ हे आता माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे आपण बऱ्याचशा दिवशी मिठाचे काही उपाय करत असतो. तर या पितृपक्षामध्ये तुम्ही मीठ देखील खरेदी करू नका. पितृपक्षाच्या काळामध्ये जर तुम्ही बघा मीठ खरेदी केलं तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, संकटे येतात, म्हणून या काळामध्ये आपल्याला मीठ पण खरेदी करायचं नाही. यासोबतच बघा, नवीन कपड्यांची खरेदी आपल्याला या काळामध्ये करायची नाही. आपल्यासाठी नाही, लहान मुलांसाठी पण नाही, कोणासाठीच या काळामध्ये नवीन वस्त्रे तुम्ही खरेदी करू नका. तुम्ही नवीन वस्त्र घेऊन दान करू शकता, पण स्वतःसाठी तुम्हाला ते खरेदी करायचं नाही. कारण या काळामध्ये ग जर ग तुम्ही गरिबांना दान केलं, वस्त्रदान केलं तर त्याचे खूपच शुभ परिणाम तुम्हाला दिसून येतील. आणि लक्षात ठेवा बघा, या काळामध्ये तुम्ही पितरांच्या स्मरणार्थ जे काही दान करणार असाल ना त्याच्यावरती तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत ना ते टाकायचे आहेत. काळे तीळ टाकलं तर ते ते जे दान आहे तर त्या दानामुळे पित्र जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात. यासोबतच मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की पितृपक्षामध्ये बघा, जे काही तुमच्या तीन पिढ्या होऊन गेलेल्या आहेत त्यांच्या नावाने तुम्ही एक अमुक एका तिथीला, ती तिथी आपल्याला ब्राह्मण लोक सांगत असतात, जे ज्योतिष असतात त्यांच्याकडून आपल्याला ती तिथी कळत असते. तर त्या तिथीला तुम्ही श्राद्ध घाला, कंटाळा न करता. समजा तुम्हाला माहिती नसेल तर श्राद्ध तिथी, तर तुम्ही सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तुम्ही आपल्या तुमचे सगळे जे काही आहे त्यांची नावं, त्यांचे जे काही नावं आहेत ना ते नावं घेऊन तुम्हाला त्यांचा श्राद्ध जो आहे ते घालायचं आहे, जेणेकरून आपल्या डोक्यावरचा पितृदोष कमी होईल. आणि या पंधरा दिवसामध्ये कृपया करून तुम्हाला सांगितलेले जे काही नियम आहेत ते सर्व नियम तुम्ही पाळा. आपल्याला पितृदोष नाही आणि मग आपल्या कष्टासोबतच मग नशिबाची सुद्धा आपल्याला साथ मिळेल आणि भरपूर प्रगती करू. तर ही पितृपक्षाची अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.